Ahilyanagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एकोणीस जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. विधान परिषद निवडणुकीमध्ये काही लोक वेगळे वागणार याची खात्री होती, काँग्रेस नेते आमदार balasaheb thorat यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यतामध्ये खासदार Nilesh Lanke पुन्हा अव्वल, दोन वर्षात एक कोटी त्रेपन्न लाखांची मदत मिळवून देणारे लोकप्रतिनिधी. जातनिहाय जनगणना करा, भाकपचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने. अजय महाराज बारसकर यांची कार पंढरपूरच्या पार्किंगमध्ये जळाली, कार कोणीतरी पेटवली असल्याचा बारसकर यांचा आरोप. निळवंडेच्या कामासाठी जलशक्ती मंत्रालयाचा निधी मिळावा, पालकमंत्री radhakrishna vikhe patil यांची मागणी. शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण, भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस arun munde यांची नगर परिषदेतील कामकाजाबाबत तक्रार. एसटी बसचं लोकेशन आता घरबसल्या समजणार, राज्य परिवहन महामंडळातर्फे प्रवाशांसाठी खास सुविधा. अनुसूचित जातीच्या नवउद्योजक तरुणांसाठी मार्जिन मनी योजना, योजनेसाठी अर्ज सादर करण्याचे समाज कल्याण विभागाचे आवाहन. महसूल कर्मचाऱ्यांचे चौथ्या दिवशीही काम बंद आंदोलन सुरूच, विविध मागण्यांसाठी आक्रमक. दरोड्याच्या तयारीतील पाच आरोपी गजाआड, राहुरी पोलिसांची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.